नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या टेलिग्रामचा जो प्रोफाईल फोटो आहे तो जर आपल्याला काही ठराविक व्यक्तींनाच दाखवायचा नसेल, म्हणजेच काही ठराविक व्यक्तींपासून हाईड करायचा असेल, म्हणजेच लपवायचा असेल, तर त्यासाठी कोणती सेटिंग करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, मी आता इथे माझं टेलिग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. टेलिग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, डाव्या बाजूला वरती जे तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की सेटिंग्स हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर सेटिंग्सच्या सेक्शनमध्ये तुम्ही पाहू शकता की दुसऱ्या क्रमांकाचं प्रायव्हसी अँड सेक्युरिटी हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे विविध ऑप्शन्स आहेत. त्यापैकी मित्रांनो, प्रायव्हसीच्या सेक्शनमध्ये तुम्ही पाहू शकता की तिसऱ्या क्रमांकाला प्रोफाईल फोटोज हे एक ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की येथे तीन ऑप्शन्स आहेत, एव्हरीबडी, माय कॉन्टॅक्ट्स आणि नोबडी. मित्रांनो, आपण जेव्हा एव्हरीबडी सिलेक्ट करतो तेव्हा आपला जो जो प्रोफाईल फोटो फोटो आहे तो सगळ्यांना दिसतो. जेव्हा माय कॉन्टॅक्ट सिलेक्ट करतो तेव्हा फक्त आपल्या मोबाईलमध्ये जेवढे कॉन्टॅक्ट सेव्ह आहेत त्यांनाच फक्त आपला प्रोफाईल फोटो दिसतो. आणि नोबडी आपण जेव्हा सिलेक्ट करतो तेव्हा आपला प्रोफाईल फोटो आपण जरी ठेवला असेल तरी तो कोणालाच दिसत नाही. मित्रांनो, ठराविक व्यक्तींपासून आपला प्रोफाईल फोटो लपवण्यासाठी आपल्याला जी सेटिंग करावी लागते त्यासाठी मी आता येथे माय कॉन्टॅक्ट्सवर येथे क्लिक करत आहे आणि तुम्ही येथे पाहू शकता की आता ॲड एक्सेप्शनच्या सेक्शनमध्ये दोन ऑप्शन्स आहेत, ऑलवेज शेअर विथ आणि नेव्हर शेअर विथ. मित्रांनो, ऑलवेज शेअर विथ म्हणजेच म्हणजेच मी आता ह्या सेक्शनमध्ये जेवढे पण कॉन्टॅक्ट सिलेक्ट करेल त्या कॉन्टॅक्टलाच फक्त माझा येथे प्रोफाईल फोटो दिसेल. आणि मी दुसरा जे ऑप्शन आहे नेव्हर शेअर विथ, ह्यामध्ये जे मी युजर सिलेक्ट करेल त्यांना सोडून बाकी इतरांना माझा प्रोफाईल फोटो फक्त दिसेल. ओके, आता मित्रांनो, ऑलवेज शेअर विथच्या पुढे जे ॲड युजर्स हे जे ऑप्शन आहे त्यावर मी आता येथे क्लिक करत आहे आणि येथे मी आता जेवढे पण येथे कॉन्टॅक्ट सिलेक्ट करेल, तुम्ही येथे पाहू शकता मी एवढे कॉन्टॅक्ट येथे सिलेक्ट केलेले आहेत. आणि तुम्हाला जेवढे पण कॉन्टॅक्ट सिलेक्ट करायचे आहेत त्यांना ज्यांना तुमचा प्रोफाईल फोटो दिसला पाहिजे ते तुम्ही येथे सिलेक्ट करायचे आहेत. आणि तेवढे झाल्यानंतर उजव्या बाजूला खालती जे अधिक टिकमार्कचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, येथे तुम्ही पाहू शकता की आठ युजर्स येथे आलेले आहेत. एवढ्या युजर्सला माझा येथे प्रोफाईल फोटो फक्त दिसेल, बाकी इतर कोणालाही माझा प्रोफाईल फोटो दिसणार नाही. आणि खाली दुसरा ऑप्शन आहे नेव्हर शेअर विथ, यावर जेव्हा आपण क्लिक करू आणि येथे युजर सिलेक्ट करू क्लिक करू आणि आपल्याला जेवढे पण ज्यांना पण आपला प्रोफाईल फोटो दाखवायचा नाही आहे त्यांचे इथे कॉन्टॅक्ट आपल्याला सिलेक्ट करायचे आहेत आणि ते सिलेक्ट केल्यानंतर उजव्या बाजूला खालती जे टिकमार्कचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की ऑलवेज शेअर विथच्या इथे आपले आधी आठ युजर्स होते आणि आता आपण नेवर शेअर विथमध्ये काय त्यामधलेच काही युजर्स ॲड केलेले आहेत, म्हणून ऑलवेज शेअर विथमध्ये चार युजर्स झालेले आहेत आणि नेवर शेअर विथमध्ये चार युजर्स झालेले आहेत. तुम्ही ह्या दोन्ही फीचरचा एकसाथ वापर करू शकता किंवा फक्त फक्त एकाच फीचरचा वापर करू शकता. जर तुम्हाला ही क्लिअर करायची असेल लिस्ट तर ऑलवेज शेअर तर कशी करायची ते देखील मी येथे तुम्हाला दाखवतो. आता मी ऑलवेज शेअर विथमध्ये जात आहे आणि मला ही लिस्ट येथे क्लिअर करायची आहे, तर मी येथे डिलीट ऑल एक्सेप्शन्सवर क्लिक करत आहे आणि डिलीटवर क्लिक करत आहे, जेणेकरून येथील ती लिस्ट आहे ती येथून नाहीशी झालेली आहे. तुम्ही येथे पाहू शकता. आणि नेवर शेअर विथमध्ये मला जर अजून युजर ॲड करायचे असेल ज्यांना माझा येथे प्रोफाईल फोटो मला दाखवायचा नसेल, त्यांचं नाव जर अधिक अजून आपल्याला सिलेक्ट करायचं असेल तर वरती तुम्ही पाहू शकता की ॲड युजर्स ऑर ग्रुप्सवर क्लिक करायचं आहे आणि येथून तुम्हाला अजून येथे कॉन्टॅक्ट सिलेक्ट करता येतील. ते केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो येथे पुन्हा खाली टिकमार्कच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की ते देखील येथे युजर्स ॲड झालेले आहेत. आता मी बॅक जातो. तुम्ही इथे पाहू शकता की येथे युजर्स ॲड झालेले आहे. तसंच मित्रांनो आपण नोबडीवर क्लिक केल्यानंतर तुम्ही नोबडी सिलेक्ट करून देखील ऑलवेज शेअर विथचा ऑप्शनचा वापर करून फक्त कोणाला तुमचा प्रोफाईल फोटो दाखवायचा आहे त्या फक्त व्यक्तींना तुमचा प्रोफाईल फोटो दिसेल आणि इतर कोणालाही दिसणार नाही. आणि जेव्हा आपण एव्हरीबडीवर क्लिक करू तेव्हा तुम्हाला एव्हरीबडी आणि नेवर शेअर विथ असं ऑप्शन भेटेल मिळेल. येथे नेवर शेअर विथवर क्लिक करून तुम्हाला ज्यांना तुमचा प्रोफाईल फोटो तुम्हाला दाखवायचा नाही आहे त्यांचे इथे युजर सिलेक्ट करायचे आहेत, युजर नेम आणि त्यांना सोडून बाकीच्यांना तुमचा इथे प्रोफाईल फोटो दिसेल. तिन्ही सेक्शनचा आपण वापर करून येथे म्हणजे एव्हरीबडी, माय कॉन्टॅक्ट्स आणि नोबडी या तिन्ही येथे सेक्शनचा आपण वापर करून आपल्याला कोणाला आपला प्रोफाईल फोटो दाखवायचा आहे कोणाला नाही हे येथे सिलेक्ट करून ती सेटिंग करू शकतो. आणि तुमची ज्याची पण तुम्हाला सेटिंग करायची आहे कोणत्याही सेक्शनचा वापर करून ती केल्यानंतर तुम्हाला ती सेव्ह करण्यासाठी उजव्या बाजूला वरती जे टिकमार्कचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुमची येथे सेटिंग सेव्ह होईल. तुम्ही इथे पाहू शकता की प्रोफाईल फोटोच्या येथे बाजूला आलेला आहे माय कॉन्टॅक्ट्स आणि मायनस इलेवन, म्हणजेच माय कॉन्टॅक्ट्स हे बा मायनस इलेवन म्हणजे अकरा जे युजर्स आहेत त्यांना सोडून बाकी सगळ्यांना माझा येथे प्रोफाईल फोटो दिसेल. ओके, तर मित्रांनो टेलिग्राममध्ये आपला प्रोफाईल फोटो काही ठराविक व्यक्तींपासून लपवण्यासाठी कोणती सेटिंग करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.